नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त येवल्यात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. अयोध्येमध्ये होत असलेल्या प्रभू श्री रामलल्ला यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरामध्ये विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येत असून येवल्यातील व्यापारी महासंघ तसेच डॉक्टर गोविंद भोरकडे यांचे चिरंजीव देवांश भोरकडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि ज्ञानराज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं येवल्यात भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आत्तापर्यंत 108 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिर प्रसंगी SK9 Yeola न्यूजचे संपादक सुदर्शन खिल्लार यांनी देखील रक्तदान केले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन हरिभक्त परायण सुवर्णाबाई जमदडे, येवला मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर क्षत्रिय, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कुणाल दराडे, ज्येष्ठ नेते किशोर सोनवणे, RSSचे कार्यवाह मुकुंद गंगापूरकर, युवा नेते डॉक्टर संकेत शिंदे, आनंद शिंदे, डॉक्टर गोविंद भोरकडे, महेश्वर तगारे, महेंद्र जैन, संजय कासार, योगेश सोनावणे, रितेश भूप, सुमित थोरात, अविनाश कुकर आदी मान्यवर उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्या येथे होत आहे. त्याच्या पूर्वसंध्येला येवला व्यापारी महासंघ तसेच डॉक्टर भोरकडे यांचे ज्ञानराज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने देवांश भोरकडे यांच्या स्मरणार्थ व रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त हे रक्तदान शिबिर आज आयोजित करण्यात आलेले आहे. या रक्तदान शिबिरासाठी शासकीय सेवा संदर्भ रुग्णालयाची टीम आम्ही निमंत्रित केली. सकाळपासून राम भक्तांचा मोठी प्रचंड गर्दी आज इथे होत आहे व एक रेकॉर्ड येवल्याचं असं रक्तदान संकलन होईल असा आम्हाला अंदाज आहे. आज येवलेकरांनी याला प्रतिसाद दिला, व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला, सर्व राम भक्तांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व नागरिकांचे मनपूर्वक आभार.
गुड मॉर्निंग, मी ईशा, ॲडव्होकेट ईशा पटेल. व्यापारी येवला व्यापारी संघ यांनी जेव्हा वेळेस रक्तदान शिबिर आयोजित केलं त्यावेळेस मी रक्तदान केलं असते. रक्तदान शिबिर हे ज्ञानदा फाउंडेशनकडनं आहे आणि आजचं रक्तदान विशेष कालच्या, सॉरी, उद्याच्या राम जन्मभूमी सोहळ्यानिमित्त सादर करण्यात आलं आहे. सो मी सगळ्यांना एक आवाहन करते की सगळ्यांनीच करायला हवं आणि नाही रक्तदान म्हणून नाही तरी निदान स्वार्थ म्हणून तरी करायला हवं, निदान स्वतःच्या शरीर प्रकृतीसाठी तरी. Thank you.
नमस्कार येवलेकर, SS मोबाईलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता ज्या फोनची आपण वाट पाहत होता ती सिरीज म्हणजे सॅमसंगची S24 series आपल्या SS mobile Yeola येथे लॉन्च झालेली आहे. प्रत्यक्ष लाईव्ह डेमो आपल्या इथे उपलब्ध आहे आणि बुकिंग देखील आमच्या आता सुरू झालेले आहे. यामध्ये खास वैशिष्ट्य असं की यात AI technology आहे, लाईव्ह लँग्वेज ट्रान्सलेशन होणार आहे. तुम्ही मराठीत बोला, समोर इंग्लिशमध्ये ऐकू जाणार आहे, समोरचा इंग्लिशमध्ये बोलेल, तुम्हाला मराठीत ऐकू येणार आहे. असे भन्नाट फीचर AIचे आहेत. आजच बुक करा SS mobile Yeola येथे आपला आवडता स्मार्टफोन.